नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनतेची सर्वाधिक पसंती, शालिनीताई मनसुख वाबळे फिक्स उमेदवार. प्रभाग क्रमांक 3च्या विकासात्मक स्वप्नांसाठी माजी सैनिक वाबळे परिवार तत्पर असल्याबद्दल नागरिक समाधानी. सेवानिवृत्तीनंतर नॅशनल एक्स सर्व्हिसमॅन सेक्युरिटी सर्व्हिसेसची स्थापना करून असंख्य माजी सैनिकांना, युवांना रोजीरोटीचा आधार देणारे आधारवड म्हणून माजी सैनिक मनसुख वाबळे यांच्याकडे पाहिले जाते. देशसेवा आणि सामाजिक विकासाचा समन्वय साधून अहिल्यानगर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 3चा चेहरा मोहरा बदलण्याचे स्वप्न उराशी बाळगून सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख पाटीलराव वाबळे यांचा परिवार सर्वसामान्य जनतेच्या मनातील आयडॉल बनला आहे. प्रशासकीय कामाचा प्रचंड अनुभव आणि सामाजिक भान व कर्तृत्वाची जाण असणारे व्यक्तिमत्व सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख वाबळे यांच्या पत्नी समाजसेविका शालिनीताई मनसुख वाबळे यांची प्रभाग क्रमांक 3 मध्ये जोरदार चर्चा असून विशाल पेंटचे मालक हरीश बागवानी यांनी माजी सैनिक परिवाराच्या सामाजिक कर्तृत्वावर विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
मनसुख वाबळे निवडून येणार आहे असं मी स्वतः हरीश भागवानी हे शब्द वापरतो आणि बिनधास्तपणे बोलतो की तो माणूस एक सर्व्हिसमॅन तर आहेच, पण इतर सर्व सेवेसाठी तो तत्पर सेवेसाठी 24 तास सेवेला हजर असतो. केव्हाही बोलवा तो हजर. शालिनीताई त्यांची मंडळी ते सुद्धा महिला मंडळामध्ये 24 तास हजर असतात. देवस्थान असो, कुठेही असो, कुठलाही कार्यक्रम असो, उदाहरणार्थ नवरात्र, गणपती किंवा जे काही कार्यक्रम ते घरासमोर जे ठेवलेले असतात, कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये दांडिया विंडिया आहे, ते सगळं कार्यक्रम ते स्वतः राबवतात आणि स्वतःच्या खर्चांनी ते कार्यक्रम करतात. इतर लोकांना सुद्धा जेवणाचा जे काही खर्च आहे ते वाबळे साहेब स्वतः करतात. इतर आम्ही दिलेली वर्गणीसुद्धा तो आमच्याकडनं कधी घेत नाही. तो म्हणतो नाही, हे माझी इच्छा आहे, मी करतो. आता उदाहरणार्थ जसं काय सेवादार हे आले होते कर्मचारी, त्यांच्याकडनं जे काही कचराकुंडी आहे ते उचलण्यात आली, त्या लोकांना सुद्धा त्यांनी ते जरी ते कर्मचारी म्युन्सिपाल्टीचे असले तरी स्वतःचे खर्च करून त्या माणसाने स्वतःची गाडी बोलवली, 4 माणसं वेगळे लावली, पण साफसफाई सगळा कार्यक्रम करून घेतला. आता आरोग्य आधारचा एक कार्यक्रम त्यांनी ते चालू केलं, सगळे लोक त्यांनी बोलवते. उदाहरणार्थ म्हणजे 250 ते 300 लोक त्या ठिकाणी आले होते, महिला, पुरुष, बाळ वगैरे ते सगळं घेऊन. बरेच लोकांना त्याच्यातून फायदा झाला आणि बरेच लोकांचं म्हणणं आहे की आम्ही माझ्या आयुष्यात हे पहिल्यांदाच ऐकलेलं आहे. आणि हे जे कार्यक्रम करतात हे सगळ्या लोकांच्या आरोग्यासाठी कार्यक्रम करतात. आणि हे सुद्धा बघा तुम्ही, आता हे जे काही त्यांनी केले किंवा हे कचरा उचलणं, ते कोणासाठी केलं? ते आपल्यासाठीच केलं. अशा टायमाला आम्ही जर समजा त्यांना जर सपोर्ट केलं की येणारे जे 5 वर्ष आहेत त्यांना आपण 24 तास केव्हाही त्यांच्या मोबाईल नंबरवर फोन केलं की ते धावत धावत आपल्याकडे येतात आणि सगळे कार्यक्रम ते पूर्ण करून घेतात. म्हणून हे आरोग्य स्वतःसाठी सांभाळणं, एक मत त्यांना देणं, एक सर्व्हिसमॅन म्हणजे फक्त एक आपण नेव्हीसाठी दिलेलं मत आहे, ते आमच्यासाठी 24 तास त्या ठिकाणी बॉर्डरवर उभे असतात. म्हणून आज आम्ही झोपतो, आरामशीर खातो पितो फिरतो, ते आमच्यासाठी ते गोळ्या पण खातात. ते काय इथं येऊन काय आमची काय सेवा करणार नाही का ते? तर बस माझं एवढंच दोन शब्द तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, एक एक मत त्यांना द्या आणि त्यांना एकदा फक्त निवडून आणा आणि पुढचे 5 वर्ष त्यांनी जर कामं नाही केले तर माझ्या दुकानात यायचं आणि ते कामं सगळे पूर्ण करून घ्यायचं. रुपयाचं 100 रुपये मी तुम्हाला द्यायला तयार आहे. बस एवढे दोनच शब्द मी बोलणार, याच्या पुढं काय बोलायची गरज नाही. आणि इतर सगळ्या लोकांना पण माहिती आहे की कसं आहे काय काय नाही. मी सांगितल्यावरनं काय ते होणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी जर समजा मिळून जर त्यांना साथ दिलं तर ते 100% लीडनी येणार, येणार म्हणजे येणार. बस हे हरीश भागवाणींचे शब्द आहे. सावेडी, LIC colony, Tarakpur, Ahmad.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, Shrigonda.